हाय एव्हरीवन, तर लोक म्हणतात ना की पहिल्यांदा जाणाऱ्यांना जास्त मज्जा येते. अरे पण आम्ही दरवर्षी जातो तरी सुद्धा आम्हाला तेवढीच मज्जा येते जेवढी नवीन जाणाऱ्यांना येते. आमच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून तुम्हाला वाटलंच असेल ना की आम्ही कुठेतरी स्पेशल ठिकाणी चाललोय म्हणून. तर हो, आम्ही सकाळीच घरातून बाहेर निघालो आणि घरून काही नाश्ता केला नव्हता म्हणून रस्त्यातच आम्ही आता इथे नाश्ता केला. पोटभर नाही केला कारण की तिथे जाऊन सुद्धा आम्हाला तिथल्या जेवणाची मज्जा घ्यायची आहे, म्हणून आता आम्ही निघालो आमच्या प्रवासाला. तर आम्ही चाललो आहोत कराडपासून चितळी गावाला आणि चितळी गावाला आज भरणार आहे जत्रा. जत्रा म्हणा किंवा यात्रा म्हणा, काही लोक याला urus म्हणतात, काही mandai म्हणतात. आमच्या गावाला तर mandai म्हणतात. गेल्या आठ वर्षापासून आम्ही mandai जॉईन करायचो किंवा अटेंड करायचो, पण काय झालं ना की दोन वर्षापासून आम्ही काही मंडईला गेलो नाही. तर आमच्या शेजारी ज्या राहतात ना ताई, त्यांनी आम्हाला इन्व्हाइट केलं की त्यांचं गाव आहे चितळी आणि तिथेच जाऊन आज आम्ही यात्रा अटेंड करणार आहोत. तर चला भेटूया आता डायरेक्टली चितळी गावामध्ये. तर इथे आम्ही येऊन पोहोचलो आहोत चितळी गावामध्ये आणि इथे बघा आजूबाजूला किती छान स्टॉल लागलेले आहेत आणि हे आजूबाजूचे दुकान बघून तर विनयला तर काही कंट्रोलच होत नव्हतं. पहिले मम्मा मला गाडी घेऊन दे, गाडी घेऊन दे असंच तो मागे लागला.
दोन वर्षापूर्वी कराडमध्ये अशीच जत्रा लागलेली, यात्रा लागलेली, तेव्हा आम्ही आकाश पाळण्यामध्ये विनयला घेऊन बसलेलो. पण तेव्हा आहे ना आम्हाला मध्येच तो पाळणा थांबवावा लागला कारण विनय खूप घाबरलेला होता. बघूया आता यावेळेस काय होतं ते.
इथे आम्ही येऊन पोहोचलो आहोत मंदिराजवळ. इथे बघा तुम्हाला समोर रथ सुद्धा दिसतोय, खाली उतरून दाखवते तुम्हाला. आणि हे जे सर्कल बनवलंय ना, इथे होणार आहे कुस्ती आणि ती काय आम्हाला पाहायला मिळणार नाही कारण ती उद्या आहे, म्हणजे नेक्स्ट डेला असणार होती आणि सेम डेला आम्ही रिटर्न जाणार होतो कारण आज आहे संडे आणि त्यामुळेच मग आम्ही इथे येऊ शकलो. आणि इकडे जे मंदिर दिसतंय हे आहे भैरवनाथाचं मंदिर. बाहेरच्या बाजूने मंदिर किती सुंदर दिसतंय बघा. चला तर जाऊया आता रथाकडे. म्हणजे जेव्हा आपण आलो स्टार्टिंगला तेव्हा आपल्याला जो रथ दिसला होता ना तो हाच. बघा किती छान सजवलेला आहे. आणि इथे बारके पोरं बघा इथे मस्त छान फटाके फोडतायत आणि त्या फटाक्यांना घाबरून मी लांब लांब पळत होती.
आणि आल्यापासूनच काय ते विनयला गाडी पाहिजेच होती म्हणून तो त्याच्या बाबांना घेऊन गेला आणि तिकडे त्यांनी चूज केलं एरोप्लेन. मी त्याला म्हणत होती की तू स्पायडरमॅनची ती गन घे म्हणून, नाही पण तो म्हणत होता की नाही मला आहे ना गाडीच पाहिजे म्हणून. मग इथे मी त्याला एरोप्लेनची गाडी घेऊन दिली आणि एरोप्लेन भेटल्यानंतरच कुठे तो थोडा शांत झाला आणि तिथेही त्याची गडबड की नाही मला आत्ताच्या आत्ता खेळायचं आहे म्हणून. आणि त्या छोट्या छोट्या गाड्या होत्या आणि त्या जर आपण अशा जमिनीवरून चालवल्या असत्या मातीतून तर ते त्या तशाही खराब होत होत्या, म्हणून म्हटलं थांब घरी गेल्यावर खेळ म्हणून, तरी सुद्धा त्याला चैन कुठे पडतोय. इकडे बघा मंदिराच्या बाजूला ढोल ताशांचा आवाज घुमतोय. आणि आता आम्ही इकडे आलो आहोत दुसऱ्या मंदिराकडे आणि इथे जो आवार होता ना ह्या मंदिराचा खूप मोठा आणि तिथेच मग मुलं खेळायला लागलीत बघा. चला तर आपलं देवदर्शन करून झालेलं आहे, सुरुवात अगदी सुंदर झालेली आहे. आणि आता जाऊया आपण यात्रेकडे. आणि यात्रा म्हटलं की माइंडमध्ये येतं खूप सारे शॉपिंग, त्यानंतर खाण्यापिण्याच्या वस्तू आणि खूप सारं खेळायचं, खूप मज्जा करायची. मग आम्ही इथे पोहोचलो बघा यात्रेकडे. तर आम्हाला सगळ्यात आधी तर इथे गरमागरम जिलेबी तळण्याचा आवाज आला, इतका मस्त छान सुगंध येत होता ना. मग काय आम्ही जिलेबी घेऊनच टाकली आणि त्यानंतर आम्ही इथे भत्ता सुद्धा घेतला. आणि आम्ही असा प्लॅन केला की जिलेबी आणि भत्ता आम्ही मळ्यात जाऊन खाणार, कारण इथे आरोहीचा मस्त छान मळा सुद्धा आहे, तिथे सुद्धा मी तुम्हाला घेऊन जाणार आहे. आणि इथे बघा मस्त ढोल ताशाच्या आवाजामध्ये इथे रथयात्रा निघणार आहे आणि इथूनच मग यात्रेची खरी सुरुवात होते. आणि त्यानंतर दोन तीन दिवस ही यात्रा चालू असते, वेगवेगळे प्रोग्राम्स प्रत्येक दिवशी असतात, पण आपण एवढं तर काही एक्सप्लोअर करू शकणार नाही, पण आजच्या दिवशी जेवढं शक्य होईल तेवढा सगळा एन्जॉय आपण करून घेणार आहोत. आणि इकडे बघा आजूबाजूला मस्त रंगबिरंगी खेळणी आपल्याला दिसत आहेत. आणि जेव्हा लहान असतात ना मुलं तेव्हाच यांना खेळण्याचं आकर्षण असतं. आणि त्यानंतर आता जसं रिदिशा म्हणजे लहान होती तेव्हा तिला खूप खेळणी आवडायची, डॉल घेऊन मागायची, काही गाडी वगैरे घेऊन मागायची, पण आता ती जागा विनयने घेतलेली आहे. विनयला सारख्या गाड्या लागत असतात आणि रिदिशाची आता चॉईस चेंज झालेली आहे. आता तिला जास्त करून कटलरीच्या वस्तू आवडतात, म्हणजे मेकअपचे सामान वगैरे. आणि म्हटलं चला तुला काय घ्यायचं ते घे म्हटलं. तिला जास्त करून आवडत होते ब्रेसलेट, हेअर बेल्ट वगैरे. आणि चला बघूया. आणि इथे आम्ही लवकर आल्यामुळे दुपारची वेळ असल्यामुळे जास्त काही गर्दी नाहीये, म्हणून आम्हाला एकदम मनसोक्त असं शॉपिंग करता येणार आहे. तर चला मी तुम्हाला दाखवते की आम्ही काय काय घेतलं. इथे दुपारची वेळ पण झाली होती, म्हटलं चला पहिले काहीतरी खाऊन घेऊया. आणि म्हणून इथे आम्ही ऑर्डर केलं पहिले पावभाजी आणि त्यानंतर गेलो पाणीपुरीच्या गाड्यावर. मस्त छान पाणीपुरी खाल्ली आणि मग एवढ्यातच आमचं पोट काही भरून गेलं आणि नंतर म्हटलं चला आता पहिले शॉपिंग करून घेऊया. आणि जेव्हा माइंडमध्ये शॉपिंग असतं ना तेव्हा आहे ना भूक तहान सगळंच विसरून गेलेलो असतो.
आणि
आणि यात्रेमध्ये कसं असतं ना, प्रत्येक वस्तूंची किंमत ही ठरवून ठेवलेली असते, म्हणजे प्रत्येक कस्टमरला ते सांगू नाही शकत. म्हणून असं असतं की कोणती वस्तू घ्या वीस रुपये, कोणती वस्तू घ्या तीस रुपये, कोणती वस्तू हंड्रेड रुपीज. म्हणजे ज्या पण गोष्टी आपल्याला असं वाटतं की दुसरीकडे गेल्यावर आपल्याला ती महाग वाटते, तिथे यात्रेत आल्यावर असं वाटतं नाही बाबा ही गोष्ट आपल्याला, ही वस्तू आपल्याला परवडली आहे म्हणून. तसंच काहीतरी रिदिशाला मस्त हा क्लिप घेऊन दिला वीस रुपयामध्ये आणि असाच ड्रेस मी तिला घेऊन दिला होता तिच्या बड्डेला. तेव्हा मी अशा टाईपची क्लिप शोधत होती पण मला कुठेही भेटली नाही आणि आज लकीली बघा मला यात्रेमध्ये भेटली आणि मला तर खूप आनंद झाला. आणि इथे रिदिशाने बघा तिच्या डोक्यावर दोन दोन हेअरबेल्ट लावून फिरतीये आणि तिला हेअरबेल्टचा तर एवढा क्रेज आहे ना, तिला खूप हेअरबेल्ट्स आवडतात आणि तिने मग दोन हेअरबेल्ट घेऊन टाकले. आणि इकडे मस्त आम्ही अजून बाकीची शॉपिंग करतच होतो की मुलांना असं वाटलं की खेळायला पाहिजे म्हणून.
म्हणून मी मुलांना घेऊन आली इथे प्लेग्राऊंडवर खेळण्यासाठी. आणि इथे बघा किती छान छान म्हणजे खेळणी आहे. तिथे जम्पिंगवर तर ते जम्प करतातच आहे, पण आजूबाजूला बघा आकाश पाळणा आहे, त्यानंतर जी डिस्को डान्सवाली गाडी असते ती सुद्धा आहे आणि ते मोराचं खालीवर जातं ते सुद्धा आहे. आणि भारी भारी वस्तू होत्या इथे खेळण्यासाठी. पण आम्ही दुपारी आल्यामुळे ऊन खूप होतं आणि एवढ्या उन्हामध्ये खेळणं म्हणजे एवढं पॉसिबल नव्हतं. त्यामुळे इथे मुलं मस्त छान जम्पिंग करतायत आणि हा जम्पिंगचा जो खेळ आहे ना तो रिदिशाचा आणि विनयचा खूप फेवरेट आणि आरू आणि परीला सुद्धा खूप छान वाटत होतं. आणि इथे मी तुम्हाला दाखवून देते चितळी गावाची शाळा आणि ही आहे आदर्श प्राथमिक शाळा. शाळा तर खूप भारी वाटली. त्यानंतर आम्ही पूर्ण चितळी गावाची जी यात्रा होती आज लागलेली ती पूर्ण बघितली, तिथून वस्तूसुद्धा खरेदी केल्या आणि मुलांनी तर खूप एन्जॉय केला. आणि इथे बघा मी साईडला बसली होती, मी तर काय काय घेऊन बसली होती, विनयच्या खेळण्या, गन, त्यानंतर त्याची गाडी आणि मी स्वतःच मग रिदिशाचे हेअरबेल्ट लावून घेतलेले आणि मी काहीतरी कार्टून सारखी दिसत होती.
अशा प्रकारे यात्रेमध्ये आम्ही खूप एन्जॉय केला आणि इथून आम्ही चाललो आहोत आरूच्या घराकडे आणि तिथे सुद्धा खूप म्हणजे आम्ही एन्जॉय केला. तो जर व्हिडिओ तुम्हाला बघायचा असेल तर तो नेक्स्ट पार्टमध्ये येईल. तोपर्यंत बाय. माझ्या अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.